बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला शहरातील विंचूर चौफुली परिसरातील व्यापारी संकुलातील गाळ्यांचा लिलाव लवकरात लवकर करून विस्थापित गाळेधारकांना न्याय द्यावा, ई लिलाव पद्धत रद्द करावी या दोन प्रमुख मागण्यांसाठी शिवसेनेने विस्थापित गाळेधारकांच्या कुटुंबासह पुणे इंदोर महामार्ग रोखत येवल्यातील विंचूर चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन केले. येवला नगरपालिका विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली. यावेळी तासाभरापासून रस्ता रोको आंदोलन सुरू असून जोपर्यंत मागणी मान्य होत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही असा पवित्रा यावेळी घेतला आहे. या रास्ता रोको आंदोलनाला शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी शरद पवार गट, प्रहार, काँग्रेस, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष यासह इतर सहकारी पक्षांनी या गाळेधारकांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. शिक्षक आमदार किशोर दराडे देखील या आंदोलनात सहभागी झाले आहे.
पहिला प्रश्न असा आहे, तुम्ही अधिकारी कोणाच्या दडपणाखाली हे आम्हाला अद्याप काही कळत नाही. जर एका आमदाराने तुम्हाला पत्र दिलंय, एका आमदार 2 वर्षापासून तुमच्याकडे पाठपुरावा करतो, तुम्ही वरिष्ठांना सकाळपासून मी सांगतो फोन करा, तुम्ही साधा सेक्रेटरीपर्यंत मेसेज सुद्धा पोहोचू शकत नाही, म्हणजे तुम्ही आम्हाला काय न्याय देणार आहे? म्हणजे तुम्ही फक्त तुमच्या मतलबापुरतं तिथं जॉईन झाला आहात का? लोकांना काय करण्यासाठी इथं आला आहात तुम्ही? लोकांना न्याय देण्यासाठी आला आहात का इथं? का फक्त या गावात कामं कसे चालतात त्याच्यावर सुपरवायझिंग करता याच्यासाठी आपली नेमणूक आहात का? मी तुम्हाला सकाळचं सांगितलं, तुम्हाला सांगितलं, PI महाजनला सांगितलं, तुम्ही SP ला फोन करा, तुम्हाला सांगितलं SP ला या सगळ्या भावना कळवा, SP गृहमंत्र्याला सांगतील, गृहमंत्र्याच्या सचिव सेक्रेटरीला सांगतील, सेक्रेटरी त्याचं काहीतरी उत्तर देईल. म्हणजे सातत्यानं SP साहेबांना रिपोर्टिंग करायला कंट्रोल यंत्रणा आहे तुमच्याकडे, सरकार आहे तुम्ही, आणि तुमच्याकडे आम्ही दाद नाही मागणार तर कोणाकडे मागणार आहे? जर तुम्हाला जर काय दडपण असेल नाही, हे तुम्ही तुमच्या विभागाच्या वरिष्ठांना तुम्ही सांगितलं पाहिजे, विनंती केली पाहिजे त्यांना, म्हणा असं असं आहे, तुम्ही आम्हाला लेखी द्या, लेखी द्या, आम्ही आंदोलन मागे घेतो. म्हणजे इतक्या आमच्या आया बहिणी इतक्या तळतळत्या, आमच्या त्या परदेशीताई सावंत इतक्या सांगितलं, रामाचा वनवास 14 वर्ष होता, 18 वर्षे त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले, त्यांच्या धीराचं लग्न मोडलं, घराची बरबादी झालं. आमचे मोती काका असतील, प्रभाकर दादा असतील, सावंत असतील, बरेच बांधव आमचे दजरुडीला लागले. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला पुढे येऊन संपवायचं आहे का? तुम्ही आज 2 वर्ष इथं राहाल, तिसऱ्या वर्षी निघून जाल. मग ही जनता इथं आम्ही भूमिपुत्र, आम्ही काय कामाचे आणि कशासाठी? आणि 7-7 वर्ष जर आमदारकी भोगून जर आम्ही येवल्याच्या जनतेला न्याय देणार नसेल तर आमच्या पदाचा राजीनामा घ्या आणि येवल्यासाठी मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देऊन टाकतो. म्हणजे पद हे का भूषणासाठी थोडंच पद दिले आम्हाला, हे जनतेचे उपकार आमच्यावर आहे आणि हे उपकार फेडण्याची संधी आम्हाला हीच आहे.
महेंद्र भाऊ पगारे RPI यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. एकीकडे विकास झाला, विकास झाला सांगितलं जातं, परंतु दुसरीकडे आमचे माणसं बाकी केले तरी आम्हाला न्याय जर मिळत नसेल तर कोणता विकास आम्ही पाहतो याचं देखील आत्मपरीक्षण एवढे.